नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसची निकाल असो, यादी असो, कशा पद्धतीने तुम्हाला पाहता येणार आहे आणि तेही तुमच्या मोबाईलमध्ये, याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कारण की बऱ्याच उमेदवारांच्या कमेंट्स आलेले आहेत की सर, आम्हाला जी आहे आमची यादी, आम्ही ग्राउंड दिलेला आहे, कोणी म्हणते आम्ही पेपर दिलेला आहे, तर आमचे अँसर की असो, रिझल्ट असो, ग्राउंडचे मार्क्स असो, ते कशा पद्धतीने चेक करावे किंवा कुठे जाऊन चेक करावे याची माहिती द्या. तर पहा, आज आपण कोणत्याही घटकात जरी तुम्ही अर्ज केलेला असेल, अकोला असो, बुलढाणा असो, अमरावती असो, नाशिक असो, पुणे असो, कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही अर्ज भरलेला असेल तर त्या जिल्ह्याची यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जास्त वेळ न गमावता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वात प्रथम तुम्हाला ब्राउझर ओपन करायचा आहे. आता तुमच्या मोबाईलमध्ये जेही ब्राउझर असेल त्यामध्ये तुम्ही ओपन करू शकता. या ठिकाणी मी क्रोम ब्राउझरचा वापर करतोय. तर पहा, गुगल असणं आवश्यक आहे. डायरेक्ट गुगलवर जाऊन सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. तर आपल्याला लेटेस्ट कमेंट जी आलेली आहे ती बुलढाण्याची आलेली आहे. त्या कारणाने आपण बुलढाणा या ठिकाणी सर्च करतोय आणि हिस्ट्रीमध्येही तुम्ही पाहू शकता बुलढाणा पोलीस असं आपण सर्च केलेलं आहेच. आता जर तुम्ही अकोल्यात फॉर्म भरला असेल तर अकोला पोलीस सर्च करा. तुम्ही जर नाशिकमध्ये फॉर्म भरलेला असेल तर नाशिक पोलीस, मुंबईमध्ये भरलेला असेल तर मुंबई पोलीस, असं ज्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे त्या जिल्ह्याचं नाव टाकून त्याच्यानंतर पोलीस आपल्याला सर्च करायचं आहे, जेणेकरून त्या जिल्ह्याची वेबसाईट आपल्यासमोर येईल. तर पहा, बुलढाणा पोलीसची वेबसाईट आलेली आहे. हे आपण फॉर एक्झाम्पलसाठी घेतोय. तुम्ही ज्या घटकात अर्ज भरलेला असेल त्या घटकाची वेबसाईट सर्च करू शकता. तर पहा, वेबसाईटवर आपण क्लिक केलेला आहे. वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर मेन्यू बारमध्ये आपल्याला जायचं आहे. प्रत्येक जिल्ह्याची वेबसाईट ही वेगवेगळी आहे, त्या कारणाने त्याचा इंटरफेसही तुम्हाला वेगवेगळा दिसू शकतो. काही ठिकाणी वेबसाईटवर राईट साईडला मेनू बार आहे, काही ठिकाणी लेफ्ट साईडला मेनू बार आहे, तर काही ठिकाणी सेंटरला आपल्याला मेनू बार दिसतो. तर पहा, मेनू बारवर आल्याच्या नंतर सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. अवर मिशन असो, सिनियर पोलीस ऑफिसर असो, त्यांची पूर्ण टीम असो, त्याची माहिती आपल्याला सर्वांना मिळते या ठिकाणी. तर इथे आपल्याला कुठे यायचं आहे, तुम्ही पाहू शकता पोलीस भरतीचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. मराठीमध्ये जर तुम्ही केलं तरी तुम्हाला दिसणार आहे आणि इंग्लिशमध्ये जर आपण पाहिलं तर रिक्रुटमेंट पहा, रिक्रुटमेंटचं ऑप्शन यांनी दिलेलं आहे, त्यावर आपण क्लिक करूया. काही ठिकाणी प्रेस रिलीजमध्येही तुम्हाला याद्या दिसू शकतात, कारण की प्रेस रिलीजमध्ये ही लेटेस्ट ज्या नोटिफिकेशन असतात त्या पब्लिश केलेल्या जातात. तर पहा, रिक्रुटमेंटचा सेपरेट टॅब आहे, त्या कारणाने आपण त्याच्यावर क्लिक करतो. रिक्रुटमेंटवर क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्ही पाहू शकता तेरा एप्रिल दोन हजार तेवीस. आता हे कधीच आहे, हे मागच्या वर्षीच आहे. लेटेस्टवाला कुठं आहे मग? लेटेस्टवाला आहे या ठिकाणी. पहा, इथे ऑप्शन आहे result, recruitment, instruction to candidate आणि नोटिफिकेशन, या सर्वांचे चारींची माहिती आहे. जर आपण रिक्रुटमेंटवर क्लिक केलं तर आपल्याला दिसेल की आठ जुलैची या ठिकाणी नोटीस आहे. पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट दोन हजार बावीस आणि तेवीस, list of qualified candidate for written exam and instruction to candidate part one. तर पहा, या ठिकाणी जे काही कॅन्डिडेट क्वालिफाईड झालेले आहेत रिटन एक्झामसाठी, लेखी परीक्षेसाठी, त्यांची यादी जाहीर करण्यात आली आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आणि या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बुलढाण्याची डाउनलोड करून पाहिलेली आहे. अशाच पद्धतीने इतर घटकाची सुद्धा ज्या घटकात तुम्ही अर्ज भरलेला असेल त्या पद्धतीने जाऊन लिस्ट जी आहे ती डाउनलोड करू शकता किंवा लेटेस्ट जे नोटिफिकेशन आहे मग ते तुमच्या रिझल्ट संदर्भात असो, ग्राउंड संदर्भात असो, लेखी परीक्षे संदर्भात असो, या सर्व अपडेट्स ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर ही होती महत्त्वाची माहिती. आणखी जर काही तुमचे डाऊट्स असतील तर बिंदासपणे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत.